मला शिलाई मशीनवर एक टीप सुद्धा मारता येत नाही आणि मी स्टार्ट करते स्वतःचं क्लोथिंग ब्रँड. तर हे गाईज, मी प्रजिता बुरुड. कोण व्हिडिओच्या सुरुवातीला स्वतःलाच रोस्ट करतं? मीच ती. तर कॉन्टेंट क्रिएशन, गाव गोष्टीची सिरीज आणि आपल्या देवतारा एंटरटेनमेंटच्या मराठी वेब सिरीज, या सर्व गोष्टी आता मला खूप चांगल्या जमतात आहेत. बट आता टाईम आलेला आहे मी घेतलेल्या डिग्रीचा वापर करायचा. यार, I am a post graduate student and my favourite subject in the first year of M.Com were business environment and marketing management. So believe me, I will be a good entrepreneur. So या बिझनेसमध्ये मी नवीन आहे का? नो. तर याआधी आपण होलसेलमधून मटेरियल घेऊन रिटेलमध्ये विकले, बट मजा नहीं आ रहा था यार. मग त्यावेळी मी मॅनिफेस्ट करायचे की एक दिवस स्वतःचं ब्रँड लॉन्च करेल. अँड नाव मुलींनो, मी प्रजिता बुरुड, founder of my new brand. नाव नंतर रिव्हील करूया, त्याआधी let's talk about past. आपण देवतारा क्लॉथिंगचा ऑनलाईन बिझनेस चालू केला होता, जोरात चाललेला. बट आता न्यू ब्रँड लॉन्च करतोय, तर त्याचा हेतू काय? तर गर्ल्स, युनिक कलेक्शन मी तुमच्यासाठी लॉन्च करणार आहे, कारण प्रत्येक मुलीच्या मनात कुठे ना कुठेतरी वाटत असतं की मी युनिक ड्रेसेस वेअर करावे. हेच आपल्या ब्रँडचं इंटेन्शन आहे आणि आपला बिझनेस ऑनलाईन असणार आहे, तर ते युनिक कलेक्शन आता तुमच्या घरापर्यंत पोहोचणार आहे. सो हे सुंदरीज, are you ready? I am ready too. आता लाईक अँड फॉलो करून जा.